तुमचे काय काय कुठलं गाव? मंगळवेढा तालुका. काय सांगताय किंमत? 20,000. किती दिवस टाइम आहे? किती दिवस टाइम आहे? 20 दिवस टाइम आहे. 95 61
95 61 83.
95 61 83 71 31.
71 31.
20,000 किंमत सांगतात. काय घेतलाय का?
घे अजून.
काय किंमत सांगताय? 22,000.
तुमचं काय?
नाही नाही. घेतलाय का ऐकलाय?
घ्यायचा चालू आहे, सौदा चालू आहे.
चालू आहे.
जे घरी फोन लावलाय.
बर बर. काय किंमत सांगतात मालक?
25.
25.
थांबा जरा, येऊन पडेल गळ्यात पुन्हा एकदा.
काय किंमत काय सांगताय?
60,000.
60,000. किती गाया झाले त्या आता?
गळ्यामध्ये टिपणीला अवताला.
गा म्हणजे अवतार हाणलाय. 60,000 किंमत. मोबाईल नंबर सांगा की.
95 45 45 84 66 48.
95 45 84 66 48.
व्हिडिओ कॉल चालू आहे का?
हा हा हा. लय भुजार लय आहे.
शर्यतीला पण आपण कधी शर्यत केली नाही.
शर्यत केली नाही. ब्रिडिंगला सुद्धा चांगला आहे हा. लय लय ताव लय आहे.
बैलगाडीला घोड्यासंग पळतोय.
घोड्या संकट.
असं गाईवर एकदा बी सोडला नाही अजून.
गाईवर सोडलाच नाही व्हय.
नाही नाही.
बर. मावशी, गाय ऐकायला आणली का घेतली हा?
नाही नाही, काय आणली या.
मग इकली नाही काय?
आता मागितलं तर ठरलं पाहिजे का? इकली नाही का फुकट देऊन जायचं का हो दादा?
नाही, फुकट कसं द्यायचं? काय किंमत सांगताय?
हा, तुम्ही घेणार की त्याला सांगा, मग मी सांगते.
किंमत?
नको काय?
तुम्ही त्याला कुठले दिसत नाही ते आता.
मोबाईल नंबर सांगा की. Mobile number.
9420.
9420.
94.
20 पुढं?
94.
94.
53.
53.
90.
90.
फोन करणार कोण तर फोटो बघून दुसरं काय करणार आहे ते?
हा. इकायला आणले? मला वाटलं घेतलं बितले का म्हणून इकायला आणले का विचारलो. बाजारात आणले म्हणजे इकायला तर नाही तर घ्यायला तरच येतंय. कुठलं गाव?
गोनेवाडी.
गोन्याडे. कुठं आली हो? काय किंमत सांगताय?
हे
हा.
30,000 रुपये.
30. मोबाईल नंबर सांगा हे. मोबाईल नंबर सांगा हे. झाला का व्यवहार? झाला व्यवहार.
सगळं बघाय तुम्हाला.
ही गाय विकायची आहे. मालक 15,000 रुपये किंमत सांगत्यात. खाली कालवड आहे. गाय दूध काढू देते 1-1 लिटर. मालकांचा मोबाईल नंबर
73 78.
73 78 71 10 78.
10 78.